पत्नी विरोधातील याचिका नागपूर खंडपीठाने फेटाळली आहे. पत्नीने स्वतःचा पॉर्न व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल केल्याचा आरोप केला गेलाय. पत्नीवर कारवाई करण्यासाठी पतीने कोर्टात धाव घेतलेली आहे. पत्नीने स्वतःचा पॉर्न व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल केल्याचा आरोप आणि पत्नीवरती माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी करणारी पतीची याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने ठोस पुराव्याअभावी फेटाळून लावली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम हे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. हितेश, नेमकं हे प्रकरण का आहे आणि आता ही याचिका कोर्टाने फेटाळली असल्याचं देखील समजतंय.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने पत्नीने स्वतःचा पॉर्न व्हिडिओ जो आहे तो इंटरनेटवर व्हायरल केल्याचा जो आरोप आहे तिच्या पतीने स्वतः जे आहे तो केलेला आहे आणि त्याच पद्धतीने माहिती व तंत्रज्ञान जे कायद्याअंतर्गत जी कारवाई केली जावी याची ती मागणी जी आहे त्यांनी केलेली आहे आणि त्याच पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जो आहे ठोस पुरावा नसल्यामुळे जे आहे ती हा जो आरोप आहे हा फेटाळून जो आहे लावलेला आहे. त्याच पद्धतीने हे, हे जे दाम्पत्य आहे हे दिघोरी येथील रहिवासी आहेत आणि कौटुंबिक वादामुळे जे आहे पत्नीने जे अमरावती येथे जेव्हा राहत होती त्यावेळेसची ही घटना असल्याची जी आहे ती माहिती समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या पद्धतीने जो आहे यावर कुठलाही गुन्हा दाखल न करता आणि कुठलीही याचिका जी आहे यावर दाखल न करता न करण्यात आली, त्यामुळे जे आहे हे प्रकरण पुढे आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.